चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्वाच्या ठळक बातम्या सर्वात प्रथम बातमी तालुक्यासाठी जाहीर पंच्याऐंशी कोटींचा निधी केवळ वर कागदावरच एकाही शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा झालेली नाही रक्कम दुसरीकडे बँक आणि वीज कंपनी व महसूल विभागाकडून वसुलीची सुरूच चला तर बघूया समोरची सर्वात महत्वाची बातमी कांदा काढणी वेग मजूर टंचाईचे संकट अवघ्या पाचशे रुपयांचा दर भाव कोसळल्याने शेतकरी अस्वस्थ चला तर बघू या समोरची सर्वात महत्वाची बातमी शेतकऱ्यांना वेठीस न धरता लिलाव तोरी सुरू करा सिन्नर बाजार समितीत झालेल्या बैठकीत व्यापाऱ्यांसोबत चर्चा दुष्काळी परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कांदा पिकवला होता हमाली तोलाई या संदर्भातील निर्णय दोन महिने लागले तर शेतकऱ्यांनी कांदा उकिरड्यावर फेकायचा का असा संतप्त सवाल उपस्थित करीत सभापती शशिकांत गाडे यांनी व्यापाऱ्यांना कांदा लिलाव पूर्वत करण्याचे आवाहन केले चला तर बघूया समोरची सर्वात महत्वाची बातमी कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद खाजगी केंद्रावर झाली सह शेतकऱ्यांची गर्दी माघाडी मंडळ आणि व्यापाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या वादात सध्या जिल्ह्यातील बाजार समित्यांचे व्यवसाय व ठप्प झाले चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी सभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नाला अडवलं पाटील म्हणाले काकांना बोलू द्या टेंभुर्णीतील हा प्रकार भाषणे आटोपत घेत सभा संपवली चला तर बघू आज समोरची सर्वात महत्त्वाची बातमी गारपिटीने बिजवाई कांद्याला फटका लाखोंचे नुकसान शेतकरी झाला हतबल करडा निंबी येथे तुफान गारपीट रिसोड आणि मंगळूरपीर तालुक्यातील अनेक गावांना वादळी वारा आणि गारपिटीने अक्षरशः झोडपून काढले नऊ एप्रिलच्या रात्री अचानक ओढवलेल्या या नैसर्गिक संकटाच्या तडाख्यात सापडून बिजवाई कांद्याचे पीक नेस्तनाभूत झाले यामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झाला त्याची नजर प्रशासनावर मिळणाऱ्या मदतीवर खिळली आहे चला तर बघा समोरची सर्वात महत्त्वाची बातमी गारपिटीमुळे हळद भिजली नुकसान भरपाईसाठी शेतकरी आक्रमक नैसर्गिक संकटातला तोंड देत उन्हाळी हंगामात सुद्धा शेती पिकवणाऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा अवकाळी पाऊस गारपिटीने गरज केले आहे चला तर बघूया समोरची सर्वात महत्वाची बातमी चला तर समोरची सर्वात बातमी अवकाळी पावसाचा तडाखा सहा तालुक्यातील तीनशे नऊ घरांची पडझड प्राथमिक अहवाल तीन हजार तीनशे पंच्याहत्तर हेक्टर वरील पिकांचे नुकसान चला तर बघूया समोरची सर्वात महत्वाची बातमी मदत निधी नको ना कर्जमाफी फक्त भाव हवी हमी हवा शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे होतोय दुर्लक्ष सरकार कोणाची असो शेतकऱ्यांची मरणच होत आहे बी बियाणे रासायनिक खत वाढली त्यांचे भाव वाढले मजुरांची मजुरी वाढली निसर्गाची अवकृपा झाली शेतमालीला भाव मिळाला नाही जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी नशीबे हलपेष्टा घेत आहेत चला तर बघू समोरची सर्वात महत्त्वाची बातमी महागाईत वाढ पीक खर्चाची मर्यादा कधी वाढणार शेतकऱ्यांना शेतीचा खर्च परवडेल शेत का एक तीस ते पस्तीस हजार रुपयांचा येतोय खर्च महागाईच्या दिवसात वाढत आहे मात्र पीक कर्जाची मर्यादा कायम असल्याने शेतकऱ्यांना अडचणी येत आहे या स्थितीकडे लक्षात घेऊन पीक कर्जाची मर्यादा वाढवण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे चला तर आज समोरची सर्वात बातमी जिल्हा अधिकारी घेणार खरीप हंगामापूर्वी आढावा लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता असल्याने पालकमंत्र्यांचा खरीप हंगामापूर्वी आढावा घेत घेणार आहेत यामुळे यंदा जिल्हाधिकारी जिल्हा बैठका घ्याव्यात असे आदेश कृषी विभागाने दिले आहेत येत्या बावीस ते तीस च्या दरम्यान या बैठका होणार असून खरीपाच्या अनुषंगाने चौदा मुद्द्यांवर चर्चा होणार आहे चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी ढोरगाव परिसरातील गारपिटीचा तडाखा शेतकऱ्यांचे नुकसान मका ज्वारी गहू पिकाचे नुकसान वादळवाऱ्यासह अवकाळी पाऊस ढोरबगाव तालुक्यातील परिसरात पिकांना नऊ एप्रिल रोजी दुपारी गारपिटीचा ताडाखा बसला यामुळे सोंगणीला आलेली मका ज्वारी कांदा आणि गहू या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून गारपिटीमुळे शेतकऱ्यांना त्या तोंडाशी घास आलेला हिरावला गेला चला तर बघू आज समोरची सर्वात महत्वाची बातमी